नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या Mix Events या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रकारची जी मोत्याची ज्वेलरी असते ती एकाच व्हिडिओमध्ये सर्व कलेक्शन बघणार आहोत. अतिशय सुंदर आजचं हे मोत्यांचं कलेक्शन आहे. हे आपण लग्न समारंभामध्ये, को पार्टीमध्ये, कोणत्याही फंक्शनमध्ये घालू शकतो. या एकाच व्हिडिओमध्ये मोत्याच्या ज्या सर्व ज्वेलरी आहेत ते दाखवत आहे. त्यामध्ये तन्मणी आहे, चिंचपेटी आहे, बँगल्स आहेत, इयरिंग्ससुद्धा आहेत, कानवेल, नथ, बुगडी असेच वेगवेगळ्या प्रकारची जे मोत्याची ज्वेलरी आहे ती ह्या एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. खूपच मस्त ही मोत्याची ज्वेलरी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच नवनवीन ज्वेलरीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.